कल्याण पोलीस परिमंडळ 3चे पोलीस आयुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाने अंमली पदार्थ विक्रेत्यांविरुद्ध विशेष मोहीम सुरू केली आहे. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी परिसरात या पथकाने कारवाई करत तीन गांजा विक्रेत्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 2180 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून त्याची किंमत 32,000 रुपये आहे. जिशान अख्तर शेख वय वर्ष 23 आणि नितीन हिम्मतभाई ओझा वय वर्ष 52 अशी आरोपींची नाव आहे. या आरोपींना कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी सीएनजी पंपावर अटक करण्यात आली असून भिवंडी येथील रहिवासी असलेल्या परवीन फिरोज शेख यांना एका रिक्षातून 32,000 रुपये किमतीचा 2180 ग्रॅम गांजा घेऊन जाताना पकडण्यात आले आहे. पथकाने 1,07,000 रुपये किमतीची रिक्षा आणि 32,000 रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, कल्याण.